नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेले दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची दोनशे तेहतीस पदांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची सरळसेवा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने टी सी एस मार्फत जी परीक्षा घेण्यात आलेली आहे, ती परीक्षा घेण्यात आली होती तेरा पाच दोन हजार पंचवीस ते चौदा पाच दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा घेण्यात आली होती त्या परीक्षेचा निकाल अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर त्या निकालासंदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सब इंजिनियर सिव्हिल म्हणजे त्या स्थापत्य या पदासाठीचा हा निकाल असणार आहे. तर इधर सिरियल नंबर आहे, रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, कॅटेगरी आहे, जेंडर आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि टोटल जे आहे मार्क्स जे आहेत तर त्याच्यानुसार जे आहे तर ती लिस्ट लावण्यात आलेली आहे. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी हा निकाल जो आहे तर तो बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे आहे तर ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका स्थापत्य या पदासाठीची दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीचा घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा निकाल आहे. याच्या संदर्भातला जो कट ऑफ आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर त्याच्या संदर्भातला कट ऑफ किती असणार आहे, त्याच्या संतीचा पा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, याची संपूर्ण माहिती जी आहे ते लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सिव्हिल इंजिनियर या पदासाठीची सब इंजिनियर जे आहेत सिव्हिलसाठीची तर त्याच्या संदर्भात घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकालासंदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ती मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करून ठेवा आणि तुमच्या जे आहेत अपडेटची माहिती पाहण्यासाठी आपल्या फ्रेंड्सला हे जे पी डी एफ हवं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि फॉलो करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Brihanmumbai महानगरपालिका दोनशे तेहतीस पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा हा निकाल आहे.